वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक सहा जून ते अकरा जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये अडीचशे रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त दोनशे रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठरा पंच्याण्णव. ऑफर फक्त पाच दिवस. आजच भेट द्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर आणि परिसरात मुस्लिम समाजाच्या वतीनं रमजान ईद बरोबरच बकरी ईद सण उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही बकरी ईद निमित्त हजरत सय्यद मक्तुम वली दर्गा ट्रस्ट आणि ईदगाह ट्रस्टच्या वतीनं सामूहिक नमाज पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या नमाज पठणासाठी आज सकाळी शहर परिसरातील मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण केलं. यावेळी मुफ्ती युसुफ मोमीन यांनी बयान पठण तर विक्रमनगर मस्जिदचे हाफिज हुजेफा इलियास मुल्ला यांनी नमाज पठण केलं. तसेच जागतिक शांततेसह देशातील एकता, अखंडता तसेच जातीय सलोखा कायम राहून येणारी सर्व संकटं दूर व्हावीत यासाठी दुवा पठण करण्यात आलं. नमाज पठण झाल्यावर सर्वांनी गळाभेट घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशासनाच्या वतीनं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, उपअधीक्षक समीरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर यांच्यासह सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बादशाह बागवान, अहमद मुजावर यांनी आभार मानले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनानं आवश्यक ती खबरदारी घेतली होती.